नमस्ते, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, डफळापूर भागातील बऱ्याच शेतकऱ्यांचे 50%च्या वर ऊस शिल्लक राहिलेला आहे. आमच्या गावापासून एक 2 किलोमीटर ते 3-2.5 किलोमीटर अंतरावर श्रीपती शुगर पॉवर लिमिटेड हा साखर कारखाना आहे. या कारखान्याने डफळापूरमध्ये अद्याप टोळ्या दिलेल्या नाहीत, दिले त्यात थोडक्यात दिलेले आहेत. त्यामुळे गावातील लोकांचे ऊस मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिलेले आहेत. आज शेतकऱ्यांच्या वतीने कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक शेतकऱ्यांची त्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत व त्यांना सांगितलेलं आहे, लवकरात लवकर तुमचा ऊस तोडून न्यावा. कारखान्याने तसे 8 दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांचा ऊस आम्ही तोडून घेऊन लवकर जाऊ. जर नाही 8 दिवसात झालं तर शेतकऱ्याच्या वतीने कारखान्यासमोर मोठ्या प्रमाणात ऊस शेतकऱ्यांचे आंदोलन करण्यात आलं आहे, असा इशाराही या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे.